स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यावर भाजप कार्यकर्ते नाराज असल्याचं चित्र आहे. वीस कोटींची कामं ही पक्षातील कार्यकर्त्यांना न देता परस्पर विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिल्यानं ही नाराजी समोर आली आहे. दरम्यान या भाजप नाराज कार्यकर्त्यानं थेट वरिष्ठ नेत्यांना पत्रक लिहिलं असून आपली नाराजी बोलून दाखवली आहे. त्यामुळे भाजपचे अविनाश कोळी आता चांगलेच अडचणीत सापडलेत. भाजप उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनी पदभार स्वीकारल्यापासून या ना त्या कारणानं ते कायम चर्चेत राहिलेत. दरम्यान अविनाश कोळी यांच्यावर त्यांच्याच कार्यकर्त्यांनी सर्वाधिक आरोप केले असून कर्जत तालुक्यात त्यांच्यावर नाराजी समोर आली होती. भाजप पक्षातील कार्यकर्त्यांना समान न्याय देऊ शकले नसल्याचा त्यांच्यावर हा आरोप होतोय. दरम्यान पुन्हा एकदा भाजप नेते अविनाश कोळी चर्चेत आले असून अडचणीत सापडलेत. कर्जत तालुक्यातील दुर्गम भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाथरज जिल्हा परिषद विभागातील भाजप वॉर्ड अध्यक्ष निलेश एकनाथ पिंपरकर यांनी थेट अविनाश कोळी यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांची तक्रार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच भाजप प्रदेश अध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांना एक पत्र लिहून केली आहे. या पत्रामध्ये पिंपरकर यांनी असं म्हटलंय की पाथरज जिल्हा परिषद विभागात भाजप उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांच्या शिफारस पत्रानं अंदाजे वीस कोटी एवढ्या रकमेची विकास कामं वेगवेगळ्या लेखाशीर्ष अंतर्गत राज्य शासनाकडून मंजूर झाली आहेत. आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून एवढा भरघोस निधीची विकास कामं मंजूर होणं ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. मात्र ही मंजूर विकास कामं भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही स्थानिक कार्यकर्त्याला विश्वासात न घेता या उलट आम्ही ज्यांच्या विरोधात संघर्ष करून अनेक वर्ष पक्ष जिवंत ठेवला अशा विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि ठेकेदारांना ही कामं दिली असल्याचा आरोप पिंपरकर यांनी केलाय. यामुळे मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण झाला असून कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात नाराज झाले असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर होत असलेल्या विकास कामांचा दर्जा अत्यंत निकृष्ट असून त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. तसंच काही विकास कामं यांची मंजुरी घेऊन कार्यारंभ आदेश देण्यात आलेत, परंतु कामं न करता त्यांची देयक काढण्याचा मानस विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आणि ठेकेदारांचा आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारची बदनामी होऊ शकते.
तरी आपण या विषयाचं गांभीर्य ओळखून सामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी योग्य ती कारवाई करावी अशी विनंती भाजप पाथरज जिल्हा परिषदेचे अध्यक्ष निलेश एकनाथ पिंपरकर यांनी वरिष्ठांना लिहिलेल्या पत्रकात केली आहे. काही महिन्यांपूर्वी अविनाश कोळी यांना जिल्हाध्यक्ष पदावरून हटवण्याची मागणी देखील समोर आली होती. त्यानंतर भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आणि कर्जत तालुक्यातील भाजपच्या काही नेत्यांमधील वाद हा चर्चेचा विषय ठरला होता. दरम्यान निलेश पिंपरकर यांनी केलेल्या आरोपांमुळे पुन्हा नव्या वादाला तोंड फुटलंय. त्यांनी दिलेल्या अर्जाची वरिष्ठ पातळीवर कशा प्रकारे दखल घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. तसंच निलेश पिंपरकर यांनी केलेल्या आरोपांवर अविनाश कोळी काय प्रतिक्रिया देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.